बघा, नवरा बायकोनं सणासुदीचं ही पाडून ठेवले बा. काय टकरी पल्ल्याण करते देईन काय काय मला कळेनच. हा माणूस जावा काय यावा नाही कुठं. रात्रीचं म्हणलं केलाय फोन जावा म्हणून गेली बघा, तर सणासुदीचं टाकलं पाडूनच. चढते तिला काय चढायला हो, हाडकुडे हाय, तारा तारा ताराच चढती. बघा ही नवीन पार आणले म्हणती. ही पारेनं तुला का करायचं आहे का? हा पैसा आहे म्हणल्यावर तू पार आणेल नाही तर काय करशील? हो का, ही पार नवीन आणली आहे बघा जावं माझ्या घर पाडायसाठी. कशासाठी? घर पाडायसाठी. आता हे घर पाडून काय करायचे नेमकं? घर बांधून होतंय का? सणासुदीची काय गरज आहे का मी म्हणते? हा पैसा लागतोय मुलूकभर, राहावा शांत. हा मला सोनं घे. अगं ही चिंबवली बी आणि यंत्रणा नीट आणली नाही का माहिती, कशी केलंय धडामधड का माहिती. असं दे, मला तर का घेऊन देणं टाकते मी बी अशीच. इथं दगड चांगली हो का, भिताड होतं चांगलं, एवढं पाडून टाकलं या. भांडे आपटते घरात, आपट ना का. हो का, कसं पाडलं या नुसतं मध्ये आधीच. हे पडतंय का नुसतं ढकाललं तर पडतंय का? ढकाललं तर पडतंय म्हणते, हे ढकलतंय का मला? हा उगाच पाडायचं आहे म्हणून उगाच स्वांग करून पाडून चालतं का? पाडाय असलं तर हे करावं, सोनं घ्या मला, सोनं घ्या, नाही तर आपलं काय म्हणते ते आयफोन घ्या मला, पण मी घर पाडून देत नाही. तुम्ही एवढं पाडलंय ना, मग मी नव्हती तर पाडाय सगळंच. मला भेटी देव त्यामुळे पाड नाही. आणि मी पाडून देत नसते काय बी केलं तर. घरात पसारा तसाच आहे काय सगळं हे करायचं आहे, घर कसलं आहे बघा हे कसले दगड नुसती पहिले जुनं बांधलेलं सोनं असतंय म्हणते ती, आणि ही पाडून टाकते. ह्यासनी काय झालंय नेमकं मलाच कळना. हा टकरी पडल्याने त्या दिवशी दिराण हो का ही खिडकी मोडली हा. ह्याला मी ठिकी लावून लावून हो का हे कसं केलं, पाऊस यायला लागला हो का, हे खिडकी ढकलून दिली बिचाऱ्याला. काय करायचं आणि काय नाही. हे कसलं चांगलं आहे, ह्याला ठिकं हे लावलं म्हणजे हे ढकलतंय का? हां पडायला लागले, पडायला लागले, कुठं पडते? निघतंय काय? निघतच नाही. लोखंडाचा आहे हे चल, हे पडतंय बी लगेच. पडायला लागलंय आणि हे केलंय आणि अमकं झालंय आणि घर बांधायचं आहे, नव्या घरात राहायचं आहे बी तुला. हां जुन्या घरात काय होतंय का? मला आयफोन घ्यायचा म्हणलं तर माझ्या मनाजोगं झालं म्हणले आयफोन आणला नाही ते. हां माझ्या मनाजोगं होईल की मी नाही घर बांधून दिल्या, तुला कसं होईल? हां तुला वाटतं तुझ्या मनाजोगं व्हावं, मला वाटत नाही का माझ्या मनाजोगं व्हावं? हां ते नुसतं एवढंच पाडून टाकलं याचं दार खिडक्या चांगलं आहे त्या टक्कर पल्ल्यावर करते तेव्हा नुसतं पैशाचा उदमात आहे ह्यांच्याकडे. पहिले पैसे ठेवलेला माणूस काढतं ना, हळूहळू काढतंच की, काय ठेवतंय काय तसंच? हां हळूहळू काढतंयच माणूस पैसा, ठेवत नाही किती बी काय बी बोलू द्या. पण मला माहिती आहे ह्यांचं किती नखरं आहे ते, कुठं चालू आहे, कसं करते ते.
मी आपली शांत, ह्याचा गैरफायदा उचलू नका म्हणा. मी जवळ शांत आहे तवर शांत आहे, नाहीतर लय माझा इतका इचका मला माहीत, तुम्हाला माहीत. उगच पाडून टाकले हिन्न. चांगली दगड, कसली दगड आहेत ह्यात बघा. हो का, ती कसली दगड नुसती पहिल्या माणसांनी पाडलेली, त्याला तोंड असलेली दगड आहे ती. आणि असल्या दगडास तर तुम्ही घर पाडत असला तर काय माणसं म्हणायचे, कसली माणसं तुम्ही असले? हा, चांगले ह्याची पाडत तर असलं तर कसलं नुसतं काय नुसतं चिऱ्या पडल्या, नुसतं सिमेंट लावलं दोन तीन पोती आणून तर चांगलं घर होईल. हा, उगाच पाडायचं आहे, पत्र टाकायचं, घर बांधायचं, हे करायचं. कशाला पैसा घालवताय? पैसा साठवून मला सोनं घ्या आपलं, नाही एक आयफोन घ्या. मावं गळा भरून सणासुदीचं चांगलं दिसेल का नाही सांगा बरं मला. आता एवढ्यावर कसं दिसतंय सांगा बरं. हा, आज हाय पाडवा तर हे केलं या. गाड्या धुण्या ती काय करणार बसलेली नुसती. गाड्या घ्यायला सांग पाहिजे म्हणते नी. आपल्याला काय करायचं अजून जनावर धुवायची ती लय काम. जनावर धुवून काढावं लागते ती मसरं. न्याहावं म्हणतोय तिकडं आता. नवरा येतोय का नाही, मी तर मेन पोरं तर घेऊन जातो, मग काय करायचं? पोरं हाणू लागते ती जनावरं मला. तर ती करते बाई मग स्वयंपाक. तर का करू मी तरी? नुसती आता जनावर तळ्याला घसा घसा धुती, साबण लावते, चांगली आणून सावलीला बांधते आपली, वैरण टाकली आता म्या. आता काय जनावर बांधल्याशिवाय तर हे नाही. तसं मला स्वयंपाक करू लागना, हे करू लागना. काय मला करायचं तुझं स्वयंपाक करू लागायला, काय करायला? गुढी उभारली बघा तिनं. मस्त तिला साडी ते ह्याला घेतली नाही का साडी, सलगरीला गेल्यावर दिलेली म्हणली, ती साडी हे केली या. साडी लय चांगली आहे हो, आहे का नाही हो? अशी करते असंच चांगली, तुला जम्पर शिव बाया, मला नको आहे तुझी साडी. सुधी सणासुदीचं कुचकं बोलू नकोच. मला तेवढंच सांगतो, कशाला घर पाडलं हो काही? चांगलं घर पाडलं या, मुद्दामून पाडलंय. पाक टकुरी पडली आणि हा सणासुदीची माणसं हे करते ती, नीटनेटकं ठेवाय बघते ती, जनावरं जित्राबं धुते ती, गाड्या वाहनं सगळी धुवून हार गजरं लावून त्याला हळदी कुंकू पुसते ती. आणि आमची येडी टकुरी ही घर पाडायला चालली ती. हा, उलट माणूस म्हणतं माझं चांगलं होऊ दे, ही येडी धो पाडायला लागली ती. काय टकुरी पडल्या करते नाही. मलाच म्हणते तू याड लागले. तर ह्यासनी याड लागले का मला याड लागले काय मलाच कळना नेमकं. हां, सगळं माझ्यावर जाणते ती. तू लय हुशार आहे, लय तू शाणी आहे काय म्हणते. नाही नाही, ही शाणी आहे ते असू द्या, तुम्हीच लय शाणा आहे मला माहिती आहे. मला काय तुमचं घेणं देणं नाही, पण मला घर पाडून द्यायचं नाही. पाडायचं असलं तर सोनं घ्या, नाही मोबाईल तर घ्या. आणि म्या म्हणलं आहे तुम्हाला दोन तर नाही तर चार तर तोळं. मी काय अर्धा तोळ्याचा की एक तोळ्याचा गंठण घालणार नाही, घालणार नाही म्हणजे घालणारच नाही.
आणि आयफोन 16 पाहिजे सणासुदीचं आज मला. आज गुढीपाडवा जावं, कसलं सोनं केलं असतं काल, गळा भरून घातलं असतं मी, भारी पैकी छान दिसली असती का नाही? हां, हे आता एवढे एवढे यावर घातलं या, का करायचं आहे? लय वैताग वैताग घेऊन गेलाय जेवायला माझ्या तर. ऊन पडतंय कसलं आणि उन्हात आता असं घर पाडायचं म्हणते ते. राहते ते कुठं काय माहिती येड्या. हां, गरज होतो रात्री बघा पावसाचं, उगच गजर गरजतं या. पाऊस येतोय काय की माणसाला वाटतंय, पण पाऊस बी धड येईना आणि काय होईना. येडं गाणं आहे नुसतं. कसलंच म्हणजे कसलंच पाऊस बी येईना. बादा बादा पाऊस तर आला का नाही, मग घर राहतंय बघा बांधायचं. पाऊसच यावा बादा बादा मला वाटतंय, मग घर राहील. नाहीतर ही माणसं काय टकुरी पडणार करणार आहे. मी बी दावती घ्यायच नाही माझा इसका. लय टकुरी पल्ल्याण करते ती ना. बांधा म्हणा, किती बांधताय तुम्ही, मला बघायचं आहे. मी काय बांधून देत नसते तुम्हाला, देत नसते म्हणजे देतच नसते. तुम्ही किती बी शायनिंग मारा आणि किती बी काही बी करा आणि किती बी बायकोचं आणि भावाचं ऐका, पण मला काय घेणं देणं नाही. नवरा तर का नाही नुसतं नाचतो, घर बांधायचं आहे, पाडायचं आहे घर. हां, पाडायला काय एवढं काय सोपं दिसतं काय तुम्हाला? हां, टकुरी पल्ल्यावर पाडताय आणि भावाचं ऐकताय. कुणाचं ऐकू नका, माझं ऐका. मला सणासुदीचं सोनं घ्या आपलं, म्हणजे टेन्शन नाही, आहे का नाही? सोनं घेतलं म्हणजे सोनं घेते ते का काय करते ते, उगाच घर घर तिकडं घर बांधलं तर इकडं बांधलं, काय पैशाला करते ते का माहिती इडी. मला तर टकोर नुसतं दुखून गेले बघा ह्यांच्या नादात. ही शहाणी नाही ते हो, ह्यासनी वाटतंय आपणच शहाणं आहे. ते किती शहाणी आहे ते मलाही बघायचं आहे. मी घर बांधून देत नसते म्हणजे देतच नसते. मला सोनं तर पाहिजे नाही मोबाईल तर पाहिजे. पण मी तो एवढं बांधून एवढं पाडून का करणार आहे? हां, एवढंसं पाडलंच लय तुझ्यात नॅट होतं तर पाडायचंच ना सगळं. हां, नुसतं कशाला थोबाड घेऊन इचाकतीच काय? पाडणार आहे मी घर, पाडणार आहे. ते गेली तेव्हा माझ्या देखत पाडून दावायचं ना, तुला कशी चढून दिली असती, धबाक दिसून थोबाडावर पाडली असती. अयो लय लागलं तोंडाला आहे म्हणली असती. मग चढायचा इसका केला नसतास तो. आता दाव मला माझ्यासमोर चढून तुला दावते माझा बी इसका. मग परत म्हणते नको ए, नको नको चढायचं नको, घर पाडायचं राहू द्या. घर पाड नको, पाडायचं असलं तर सोनं तर घे ना मोबाईल तर घे, पण सणासुदीचं मला काय टेन्शन देऊ नकोस बघ.